चंद्रशेखर दादा भडसावले यांच्या त्या माहिती पत्रकानुसार मी ज्यावेळेला शेती करायला लागलो, त्या अभ्यास केल्यानंतर तर त्यावेळेला मला असं वाटलं, अरे ही शेती तर माझ्यासाठी आहे. म्हणजे चंद्रशेखर दादा भडसावले यांनी माझ्यासाठीच ही शेती उभी केलेली आहे, अशा पद्धतीची शोधून काढलेली आहे. आणि त्या वेळेपासून मी जी कास SRTची कास धरली ती अद्यापपर्यंत 12 वर्ष ती तशीच आहे, टिकून आहे. तर सुरुवातीला मी पहिल्याच वर्षी कर्जत 2 या वाणाची भाताची लागवड केली आणि त्या कर्जत 2 या वाणापासून 51 मन अर्ध्या एकराला भात झाला. 51 मन म्हणजे त्याच्यापूर्वी दोन पावणे दोन खंडी, पावणे दोन खंडी व्हायचा, म्हणजे 11-12 क्विंटल, तर ते 17 क्विंटल भात झालेला आहे त्या वर्षी, पहिल्याच वर्षी. आणि मग सगळे आमचे कुटुंब पण घरातलं एकदम आनंदित झालं.
सर्वप्रथम Sahil Krushi Seva या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम सगळ्यांना जय जवान जय किसान. आज गवतावरचं नियंत्रण, वीड कंट्रोल ज्याला आपण म्हणतो, हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे गवत कंट्रोल करणं आणि आपल्या पिकांसाठी लागणारं योग्य जे आपण ज्याला काय फर्टिलायझर असेल, जे काही आपण त्याला देत असू, ते त्यांच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं असतं. पण काय होतं नेमकं, गवताची निर्मिती होते, अर्थात ते सगळं नैसर्गिक आहे, त्याच्यामुळे त्याची निर्मिती ही होतच राहते, पण त्याच्यामुळे बराचसा परिणाम आपल्या उत्पादनावर होतो. तर तो होऊ नये म्हणून आपल्याकडे आपण बऱ्याचशा आता आपण ह्याच्या मार्फत आपल्या व्हिडिओच्या मार्फत सुद्धा बघितलेलं आहे की गवतावरचं नियंत्रण करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब केला जातो. पण त्याच्यातला आता एक आपल्या समोरचा जो प्रकार आहे तो म्हणजे ब्रश कटर किंवा ग्रास कटर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे गवत कापण्यासाठी वापरलं जाणारं मशीन. ह्या मशीननी गवत कापण्याची जी पद्धत आहे ती ॲक्च्युअली टेक्निकली आहे, कारण याच्यामध्ये थोडंसं मेकॅनिझम आहे, त्याच्यामुळे ते समजून घेणं आणि त्याचा वापर करणं हे अतिशय उपयुक्त शेतकरी बांधवांसाठी ठरू शकतं. आज साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये सुधीर कविलकर साहेब आपल्याकडे आलेले आहेत, काळसुरे तालुका म्हसळेहून आलेले आहेत. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे गेली 12 वर्ष ते SRT पद्धतीची शेती करतायत. म्हणजे जसं आपण बोलतो ना की आपण पारंपरिक पद्धतीची शेती आतापर्यंत सगळेच जण करतोय आणि करत आलोय, पण हे थोडंसं असं वेगळं आहे. म्हणजे प्रवाहाच्या उलट दिशेला जाऊन जसं काही गोष्टी केल्या जातात त्या पद्धतीने ती शेती केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी यश सुद्धा संपादन केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं आपण एक म्हणतो की अचिव्हर होणं खूप सोपं आहे, म्हणजे एखादी गोष्ट मी मिळवणं आणि ती माझ्यापर्यंतच ठेवणं हे एक सहज सोपं आहे, हे सगळेजण बहुतेक जण करतात. पण मला जे काय मिळालंय, जे तंत्रज्ञान मी वापरलंय आणि त्याच्यातून जी उत्पन्नाची वाढ झालेली आहे ती माझ्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचणं किती गरजेचं आहे याची जाणीव असलेले कविलकर साहेब आज प्रत्येक ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी जाऊन स्वतः ह्याचं प्रमोशन करतात, सगळ्यांना समजावून सांगतात की थोडंसं ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्ही जे म्हणताय की शेतीमध्ये आता काहीच राहिलेलं नाही, शेती करून काहीच उपयोग नाही, उत्पन्नापेक्षा खर्चच जास्त होतो आणि मग सगळं ते रडारड आपण जी बघतो, तर त्याच्यामध्ये थोडंसं मेकॅनिझम किंवा आता आधुनिक पद्धतीने जर तंत्रज्ञानाचा आपण अवलंब केला तर त्याचा फायदा होऊ शकतो. ही झाली कविलकर साहेबांबद्दलची माहिती. त्याच्याच बरोबर आज कविलकर साहेब आपल्या साहिल कृषी सेवा केंद्राला त्यांनी भेट दिलेली आहे. आम्ही त्यांचं खूप खूप स्वागत करतो. आम्ही धन्य झालोय की ते आमच्यापर्यंत आले, त्यांचे पाय इथे लागले आणि आज ते आपल्याकडून ब्रश कटर खरेदी करण्याकरता आलेले आहेत. म्हणजे त्यांची सुद्धा गवताची समस्या ही प्रत्येकालाच आहे, प्रत्येक शेतकरी बांधवाला आहे, बागायतदारांना आहे. पण आज ते आपल्यापर्यंत इथे आलेले आहेत, त्यांनी नवीन ब्रश कटर खरेदी आपल्याकडे केलेली आहे. तर मी असं म्हणतो की कविलकर साहेबांना मीच विचारतो की साधारण तुम्ही म्हणजे इथे आलात कसे आणि इथपर्यंत पोहोचलात कसे, ही महत्वाची गोष्ट असते. इथपर्यंत माणूस येणं ही महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी त्यांना असं विचारेन की तुम्ही इथे आलात कसं, म्हणजे तुम्हाला कसा पत्ता मिळाला किंवा त्याच्या अगोदर तुम्ही इथे आला होतात काय, त्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्या.
नमस्कार, मी आज जे साहिल कृषी सेवा केंद्रात श्रीवर्धन येथे निगडी गावात आलेला आहे तो ब्रश कटर घेण्यासाठी, कारण याच्यापूर्वी शेतकऱ्यांची समस्या होती की तण खाई धन, म्हणजे त्याच्यामुळं पण आत्ताची जी कन्सेप्ट आहे, विचारधारा आहे ती वेगळी आहे की तण देई धन, म्हणजे तेच तण जर आपण जाग्यास कुजवलं तर तेच धन देऊ शकतं.
हो, नक्कीच आहे. बरोबर आहे.
आणि त्याच्यासाठी मी ब्रश कटर वापरायचं ठरवलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर भात शेतीमध्ये आज मनुष्यबळाची फार कमतरता आहे आणि मनुष्यबळ असल्याशिवाय भात शेती होत नाही.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी मी यांचं सरांचं म्हणजे साहिल कृषी सेवा केंद्राचं नाव ऐकून माझे जे भाचे आहेत विजय बुदे मिनडी ह्या गावचे, तर त्यांच्याकडून मी ऐकलं आणि मग ते मला ते यांचे साहिल कृषी सेवा केंद्राचे जुने कस्टमर आहेत आणि त्याच्यामुळे तेच मला इथे घेऊन आले आणि अशा पद्धतीने इथे आलो.
बरोबर.
आज मी 2005 पासून माझी कंपनी बंद झाल्यानंतर मी शेती करायला लागलो की आपण कंपनी बंद झाल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी रिट्राय केली नाही तर आपण शेतीच करायची हा निश्चय करून आलो.
म्हणजे ज्यावेळी तुम्ही मुंबईकडे काम करत होतात, रोह्याला होतात सर्व्हिसला, ओके.
रोहाला सर्व्हिसला होतो कंपनीत. आणि त्यानंतर हा निश्चय केल्यानंतर इथे आलो तर परिस्थिती वेगळी दिसली की इथला वर्ग होता शेतकरी वर्ग, तरुण वर्ग, तो घरादारांना लॉक करून मुंबईला आपला परिवार घेऊन जात होता आणि गावाच्या गावं असं स्थलांतरित होत असल्यामुळे तो ओसाड झाला.
बरोबर. नक्की.
मी याचं कारण शोधलं तर कारण शोधल्यानंतर मला लक्षात आलं की शेतीला खर्च कमी होतो, जास्त होतो आणि खर्च जास्त आणि उत्पन्न त्या मानाने कमी, आणि त्याच्यामुळं शेतीला कंटाळलेला माणूस आहे.
जास्त होतो. उत्पन्नापेक्षा कमी.
आता इथला गेलेला वर्ग, मुंबईला गेलेला वर्ग, तो काही हेच नाही करीत, म्हणजे तिथे काही ऐशारामात बसत नाही, तो तिथे हमाली पण करतो.
हो हो.
म्हणजे तो आळशी नाही आहे. मला म्हणायचं काय, तो आळशी नाही आहे.
हा हा, हे मस्त बोलला तुम्ही, आळशी नाही.
हा, तर इथल्या खर्चाच्या परिस्थितीला कंटाळून तो स्थलांतरित झाला.
बरोबर.
आणि म्हणूनच मग मी अभ्यास करू लागलो ह्या विषयावर. तर मग त्याच्यासाठी मी माझ्या शेतीसाठी 3 सूत्र बनवली. त्यामध्ये एक आहे ते म्हणजे कमीत कमी मॅन पॉवर, आपल्या शेतीला कमीत कमी मनुष्यबळ असलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे कमीत कमी साधन सामुग्री, इन्स्ट्रुमेंट, आणि तिसरी गोष्ट म्हणजे कमीत कमी खत पाण्याला खर्च.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशा प्रकारे मी शोधात होतो. आणि अशाच वेळेला 2014च्या मे महिन्यात मला कृषी सहाय्यकांच्या, म्हसळा येथील कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून मला एक माहितीपत्रक आणून दिलं आणि तो म्हणजे SRT.
बरोबर.
त्याचा मी पहिल्यांदा नकारच दिला की SRT मला भात शेतीचं काय सांगूच नका, कारण त्याच्यात खर्च अधिक आणि उत्पन्न फार त्या मानाने कमी.
कमी. हो.
आणि म्हणून मी सांगितलं की मला त्याच्या भात शेतीबद्दल सांगू नका, भाजीपाल्याबद्दल सांगा, कारण माझी 3 मुलं कॉलेजला आहेत आणि त्यांचा खर्च हे निघाला पाहिजे, तर भात शेती सांगू नका. तर त्याने, त्या मॅडम होत्या, त्यांनी सांगितलं की काका हे माहितीपत्रक ठेवा आणि नंतर तुम्ही अभ्यासा. त्याच महिन्यात जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मला हे मिळालं.
हम्म.
जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पावसाने उघडीप दिलेली, अजिबात हे नव्हतं, पाऊस पडला नाही, त्याच्या लावणीला विलंब झालेला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून मी काय केलं की ते पॅम्पलेट बघितलं, माहितीपत्रक बघितलं. चंद्रशेखर दादा भडसावले यांच्या त्या माहितीपत्रकानुसार मी ज्यावेळेला शेती करायला लागलो त्या अभ्यास केल्यानंतर तर त्यावेळेला मला असं वाटलं, अरे ही शेती तर माझ्यासाठी आहे, म्हणजे चंद्रशेखर दादा भडसावले यांनी माझ्यासाठीच ही शेती उभी केलेली आहे, अशा पद्धतीची शोधून काढलेली आहे.
हम्म.
आणि त्या वेळेपासून मी जी कास SRTची कास धरली ती अद्यापपर्यंत 12 वर्ष ती तशीच आहे, टिकून आहे. तर सुरुवातीला मी पहिल्याच वर्षी कर्जत 2 या वाणाची भाताची लागवड केली आणि त्या कर्जत 2 या वाणापासून 51 मन अर्ध्या एकराला भात झाला.
हम्म. हम्म.
51 मन म्हणजे त्याच्यापूर्वी 2 पावणे 2 खंडी, पावणे 2 खंडी व्हायचा, म्हणजे 11-12 क्विंटल, तर ते 17 क्विंटल भात झालेला आहे त्या वर्षी, पहिल्याच वर्षी. आणि मग सगळे आमचे कुटुंब पण घरातलं एकदम आनंदित झालं याचे. बरं, हे एक वर्षाचा रेकॉर्ड नाही, तर तिन्ही वर्ष सुरुवातीची चांगलंच हे झालं आणि आजपर्यंत हे चालू आहे. म्हणजे 16 क्विंटल किंवा 15.5 क्विंटल आज इथपर्यंत हा उत्पन्नाची स्थिर आहे. म्हणजे त्याची विद्यापीठाची एक मर्यादा आहे की 40, 41, 40-45 क्विंटल. तर मी 17 हेक्टरी उत्पन्न मी अर्ध्या एकराला 17 क्विंटल पिकवलेलं आहे. म्हणजे याच्यामुळं खरंच विक्रम केलेला आहे SRT पद्धतीने पहिल्याच वर्षी. आणि म्हणून मग आता हे असं जे माझी तीन सूत्र होते की बनवलेले की कमीत कमी मॅनपॉवर, आज माणूस तर मिळतच नाही. मग अशा वेळा पुढचं जे हे पद्धत आहे म्हणजे भात कापण्याची वगैरे, ते पारंपरिक आहे आणि त्याच्यामुळे मग तिथे माणूस कसा कमी पडेल, कमी होईल.
बरोबर.
आणि मी माझे भाचे जे विजय बुधे यांना मी विचारलं तर मामा असं एक हे आहे की ब्रश कटर आहे आणि त्याच्याने आपण भात कापणी करू शकतो. आणि मग ते मला इथपर्यंत घेऊन आले आणि साहिल कृषी सेवा केंद्रात निगडी श्रीवर्धन येथे घेऊन आले. आणि अशा पद्धतीने ह्या इथे एक विश्वासार्हता मिळाली इथे आल्यानंतर. आणि दुसरी गोष्ट याचं जे हे आहे कसं फिट करायचं, काय कोणती गोष्ट हे करायची, ते सर्व आम्हाला दाखवून दिलं, बाईने प्रत्यक्ष दाखवलं आणि स्वतः गवत पण कापून दाखवलं किंवा भात कापणी कशी करायची याचं पण आम्हाला मार्गदर्शन केलं.
बरोबर. करण्यासाठी. बरोबर. हां, बरोबर.
हे असं आहे.
छान. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की मॅन पॉवर कमीत कमी कशी आपल्याला लागेल, कारण मॅन पॉवर मिळणं आता फार अवघड आहे.
करता येईल, कठीण झालं.
बरोबर आहे का? तेच. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आता साहेबांनी असं सांगितलं की आपला माणूस हा आळशी नाहीये, तो काही कारणास्तव म्हणजे शेतीबद्दलचे जे काय समज आहेत की उत्पन्न कमी आणि खर्च जास्त, हे जे कॅल्क्युलेशन आहे ते न समजून घेतल्यामुळे, बरोबर की नाही, ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर मी सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की पुन्हा एकदा आपण आपल्या शेतीकडे वळूया, आपली शेती आपण सुजलाम सुफलाम करूया की जेणेकरून आज याची गरज आहे. बळीराजा जर सुखी असेल तर अख्खं जग सुखी असणार आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करतो, तरुण वर्ग असेल कुणी असेल तर आपल्या पुन्हा एकदा आपल्या शेतीकडे, आपण जे शेती आता ओसाड आपल्याला बघायला मिळतात आपल्या, त्या आपण एकदा पुन्हा सुजलाम सुफलाम करूया. अधिक माहितीसाठी आपल्या Sahil Krushi Seva या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण त्याच्याद्वारे आपल्यापर्यंत नवीन व्हिडिओच्या अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे पोहोचणार आहेत. त्याच्यानंतर कमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. ज्या काही प्रतिक्रिया आपल्या असतील त्या आमच्यापर्यंत येऊ दे. त्याच्यामध्ये आपल्या काही रिक्वायरमेंट्स असतील, काही आपल्याला माहिती पाहिजे असेल तर त्या अनुषंगाने आम्ही नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.